सागराला जर तुम्हाला पार करायचा असेल तर भगवान बुद्ध म्हणतात श्रद्धा ओघती तीरा. श्रद्धा एकमेव अशी नौका आहे, श्रद्धा एकमेव अशी होडी आहे, श्रद्धा एकमेव असा जहाज आहे की ज्याच्या आधारे तुम्ही या दुःखाच्या सागरातून बाहेर पडू शकता. दुसरा कोणताच तुम्हाला आधार नाही. बघा, तुम्ही जे घर दार संसार सगळं इथं सोडून आलात ना, कालपासून आलात ना, कशासाठी आलात? कुठेतरी तुम्हाला असं वाटते की बाबा धम्म ऐकावा आणि सुख मिळवावं. ते रोज रोजच हा भांडे घासा, कपडे धुवा, घासणं पुसणं, नाणं धुणं, आदळणं आपटणं, खाणं पिणं, हे रोजच सगळं आहे. रोज मराचं जीवन आहे. कदर आला त्याचा. तेच भांडे धुवा, तेच भांडे घासा, तेच भांडे भरवा, तेच कपडे भरवा, तेच कपडे धुवा, तेच घर झाडा, त्यालाच मळवा, त्यालाच पुसा, त्याला ठेवा, तेच बास, तेच पलंग, तेच रूम, आणि तेच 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 उठल्यापासून झोपेपर्यंत, आजपासून उद्यापर्यंत, या महिन्यापासून त्या महिन्यापर्यंत, आणि या वर्षापासून त्या वर्षापर्यंत भांडे घासता घासता हात गेले, भांडे घासता घासता काम करता करता गुडघे गेले, आयुष्य जिंदगी चालली, म्हातारे होऊ लागलो, पण काम तेच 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 करू लागलो आम्ही. कारण या कालचक्रामध्ये आम्ही पडलेलो आहे. याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण आलोय आणि याच्यातून कायमस्वरूपी तुम्हाला बाहेर पडायचं असेल आणि या मनुष्य जीवनाचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल आणि खऱ्या अर्थाने सुखाच्या तीरावरती तुम्हाला पोहोचायचं असेल, आज तुम्ही त्या सागराच्या अलीकडल्या बाजूला दुःखाच्या या किनाऱ्यावरती आहात, पण या दुःखाच्या किनाऱ्यावरून, या दुःखाच्या तटावरून जर सुखाच्या तीरापर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला होडीचा आधार हवा आहे, तुम्हाला जहाजाचा आधार हवा आहे. त्याच्या आधारेच तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकता. आणि तो आधार जर जहाज रूपी कोणता असेल, तो आधार जर नौका रूपी कोणता असेल, तो आधार जर होडी रूपी कोणता असेल, तर ती व्यक्ती तो गुण म्हणजे श्रद्धा. या श्रद्धेच्या आधारावर तुम्ही दुःखाचा हा सागर त्या ठिकाणी पार करू शकता. आणि म्हणून माझ्या माय माऊल्यांनो, बांधवांनो, हा धम्म तुम्हाला कळण्यासाठी, या धम्माचं चिंतन करण्यासाठी, या धम्माचं अनुसरण जर तुम्हाला करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही श्रद्धावान बनलं पाहिजे. श्रद्धा ही साधी गोष्ट नाही, बुद्ध म्हणाले. श्रद्धेला अनेक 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 प्रकारच्या ताकद भगवान बुद्धांनी समजावून सांगितलेलं आहे. भगवान बुद्ध म्हणतात, जेव्हा ही श्रद्धा तुमची अशा प्रकारे दृढ बनत जाते, जेव्हा मजबूत मजबूत बनत जाते, तेव्हा श्रद्धा हे केवळ श्रद्धा बनून राहत नाही, तर श्रद्धा हे इंद्रिय बनते, बुद्ध म्हणतात. 37 बोधिपक्ष धम्मामध्ये 5 इंद्रिय सांगितलेले आहे आणि त्यामध्ये आहे श्रद्धा इंद्रिय. 5 बल सांगितलेले आहे, त्याच्यामध्ये आहे श्रद्धा बल.
जेव्हा श्रद्धा आपली मजबूत मजबूत होते तेव्हा श्रद्धा हे केवळ श्रद्धा नाही राहत, तर श्रद्धा हे इंद्रिय बनते. इंद्रिय बघा, आज तुम्ही इंद्रिय कशाला म्हणाल? कान, नाक, डोळे, जिभा, मन आणि त्वचा. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वैज्ञानिक आपण फक्त त्या ठिकाणी पंचेंद्रिय म्हणतो पाच, परंतु धम्मामध्ये सडायत्र म्हटलंय सहा इंद्रिय. मनाला पण त्यांनी सांगितलं मन सुद्धा हे काय आहे? इंद्रिय आहे. श्रद्धा इंद्रिय का म्हटलं बुद्धाने? मी आपल्या भाषेमध्ये तुम्हाला सांगत आहे की या डोळ्याच्या इंद्रियाने, या चक्षु इंद्रियाने तुम्ही फक्त एक तांब्याची, पितळीची, फायबरची, दगडाची, लाकडाची फक्त मूर्ती पाहू शकता. फक्त एक निर्जीव मूर्ती पाहू शकता या डोळ्यांनी. पण त्या मूर्तीतला बुद्ध, त्या मूर्तीतला सर्वज्ञ असलेला बुद्ध, परचित्त ज्ञानी असलेला बुद्ध, अरहंत असलेला बुद्ध, दुःखमुक्त जीवनमुक्त असलेले बुद्ध हे तुम्ही फक्त श्रद्धा इंद्रियानेच पाहू शकता, या डोळ्याने नाही पाहू शकता. या तुमच्या चक्षु इंद्रियाने समोर बसलेला केवळ एक मुंडन केलेला, अंगावरचे फक्त आपल्यापेक्षा वेगळे कपडे घातलेला एक हाडा मांसाचा फक्त तुम्ही एक व्यक्ती पाहू शकता या चक्षु इंद्रियाने. पण याच हाडा मांसाच्या व्यक्तीतला त्याग, त्या व्यक्तीतली प्रज्ञा, त्या व्यक्तीतला सद्गुण, त्या व्यक्तीतलं समर्पण, त्या व्यक्तीतली सद्भावना, त्या व्यक्तीतलं थोरपण, त्या व्यक्तीतलं महात्म्य हे केवळ तुम्ही चक्षु इंद्रियानं न पाहता श्रद्धा इंद्रियानेच तुम्ही ते पाहू शकता. बघा, आम्ही अनेक गल्लीतून जातो, अनेक गावातून जातो, अनेक नगरातून जातो. अनेक नगरातून गावातून जाताना अनेक आपले उपासक आपल्या वस्ते असतात. सगळेच्या सगळेच लोक हात जोडून वंदामी म्हणतात का हो? सगळेच लोक वंदन करतात का? सगळेच लोक चला या बद्री भोजन करा, चहा घ्या म्हणतात का? नाही बापा, बिलकुल नाही. काही लोक तर आम्हाला असे पाहतात जसं काही चोराला पाहू लागले. काही लोक असे पाहतात जसं काही भिकाऱ्याला पाहू लागले. काही काही लोक असे पाहतात की त्यांना वाटतं कोणत्या जगातून नवीनच काही जंगलातून एखादा प्राणी आला की काय. काही लोक कसे पाहतात, काही लोक कसे पाहतात. तर काही लोक अशी चोरून पाहिल्यासारखं एक वेगळ्याच नजरेनं पाहतात. तर काही लोक हात जोडतात. हात जोडणारे काही काही असतात, पुन्हा हात जोडून काही लोक जय भीम म्हणतात, काही नमस्कार म्हणतात, काही नमस्ते म्हणतात, काही भंते म्हणतात, काही भलते म्हणतात, काही बापू म्हणतात. आमच्या तिकडे भंटोजी म्हणतात, तिकडे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये त्यांना भंते बाबा म्हणतात. अरे भंते बाबा आला म्हणतात, त्यांना भंतेजी म्हणायचं पण माहित नाही. महाराजाला म्हणतात, बुवा आला म्हणतात, काही नाही म्हणतात, सर म्हणतात. शिकले लोक सर या या सर या सर म्हणतात. त्यांना वंदामी म्हणायचं माहित नाही, जय भीम म्हणायचं माहित नाही, नमस्कार म्हणतात, नमस्ते म्हणतात. श्रद्धा नाही ना, माहित नाही ना. सगळे लोक वंदामी तेच म्हणतात, वंदन तेच करतात, भंतेजीला पाहून तेच आनंदी होतात की ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे. श्रद्धा असलेली व्यक्तीच भंतेजीला पाहिलं की हात जोडते. श्रद्धा असलेली व्यक्तीच भंतेजीला पाहिले की वंदामी आपोआप तोंडातून त्याचे शब्द निघतात. त्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो भंतेजीला पाहिल्यावर या चक्षुंद्रियाने, की त्याच्या मनामध्ये श्रद्धा असते. श्रद्धा इंद्रिय आहे. या डोळ्याने केवळ तुम्ही हाडा मासाचा माणूस पाहू शकता, पण जेव्हा त्याच डोळ्यामध्ये खऱ्या अर्थाने बुद्ध धर्म संघाच्या प्रती श्रद्धा येते ना, तर तेव्हा त्या श्रद्धेनं तुम्ही त्या व्यक्तीतलं ते महात्म्य, थोरपण, शील, सदाचार, त्याग, समर्पण, बलिदान तुम्ही त्या चक्षु इंद्रियाने नसून तर श्रद्धा इंद्रियाने तुम्ही पाहू शकता. या तुमच्या कानाने, या श्रोत इंद्रियाने हे मी बोलतोय ते केवळ शब्द तुम्ही ऐकू शकता. हे केवळ शब्द तुम्ही ऐकू शकता की कुठले तरी भाषणाचे, प्रवचनाचे, तत्वज्ञानाचे केवळ शब्द आहे. परंतु जेव्हा या श्रोत इंद्रियाला श्रद्धा इंद्रियाची जोड मिळते, या श्रोत इंद्रियाला, या कानाला जेव्हा श्रद्धा इंद्रियाची जोड मिळते, तेव्हा हे शब्द केवळ शब्द नसून हे अमृत बनतात. हे शब्द शब्द नसून धम्म अमृत बनतात. जीवनाची एक वेगळ्या प्रकारची संजीवनी बनतात. सुखी जीवन जगण्याचा हे शब्द मार्ग बनतात. दुःख मुक्तीचं साधन आणि आधारी शब्द बनतात. चैतन्य ऊर्जा निर्माण करणार, प्रेरणा देणार, सुखी जीवन जगण्याची कला, सुखाने मरण्याची कला देणार एक वेगळ्या प्रकारचं शास्त्र म्हणून हे शब्द तुमच्यासाठी ठिकाणी प्रतीत होतात. कधी? जेव्हा तुमच्या या श्रोत इंद्रियाला श्रद्धा इंद्रियाची जोड लागते. म्हणून या तुमच्या डोळ्याने तुम्ही फक्त एक रूप पाहू शकता, केवळ एक मूर्ती पाहू शकता, एक शरीराचा ढाचा तुम्ही पाहू शकता, पण त्याच्यातलं महात्म्य, त्याच्यातलं थोरपण केवळ श्रद्धा इंद्रियानेच तुम्ही पाहू शकता. श्रद्धा इंद्रियानेच ते ऐकू शकता, श्रद्धा इंद्रियानेच तुम्ही ते ग्रहण करू शकता. अनेक लोक ऐकतात, पण ज्यांच्यामध्ये काहीच परिणाम होत नाही ते केवळ ते शब्द ऐकतात, त्यांना काहीच त्याचा परिणाम होत नाही, त्याचा लाभ होत नाही. कारण केवळ त्या एखादं भाषण कथन ऐकल्यासारखं ऐकलं, श्रद्धा भावनेने नाही ऐकलं. जेव्हा श्रद्धा भावनेने आपण ऐकू तेव्हा हे भगवंताचा प्रवचनाचा शब्द न शब्द आपल्या मनोपटलापर्यंत पोहोचतो, अंतर्मनापर्यंत, हृदयापर्यंत हे शब्द पोहोचतात. आणि जेव्हा शब्द हृदयापर्यंत पोहोचतात, अंतर्मनामध्ये पोहोचतात, तेव्हा तिथून परिवर्तनाला आणि आचरणाला, अंगीकरणाला, अनुसरणाला सुरुवात होते. तिथून सुरुवात होते. आणि तेव्हा हे शब्द त्या मनोपटलापर्यंत पोहोचतात जेव्हा त्या अंतर्मनातून त्या बुद्ध धम्म संघाच्या प्रती आमच्या मनामध्ये श्रद्धेची भावना असते. आमच्या मनामध्ये श्रद्धा इंद्रिय जेव्हा निर्माण होते तेव्हाच हे शब्द आमच्यासाठी अनमोल बनतात. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. बुद्ध इथंच नाही थांबत. बुद्ध म्हणतात जेव्हा अशा प्रकारे श्रद्धा दृढ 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 होत राहते तर श्रद्धा केवळ इंद्रिय नाही राहत, तर श्रद्धा हे बल बनते. श्रद्धा हे बल बनते. श्रद्धा हे बल आहे, ताकद आहे, ऊर्जा आहे. परवाच्या दिवशी मी माजलगावमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो. त्या ठिकाणी एक उपासिका आहे, नगरसेविका एका अंत्यविधीला गेली होती. 5-6 किलोमीटर चालल्यामुळे ती खूप टायर्ड झाली होती आणि घरी येऊन ती 12च्या सुमारास झोपी गेली होती. तिनं जेवण नाही केलं. म्हणे माझं पूर्ण अंग टायर्ड झालं की मला बसा वाटणं, बसा वाटणं, पूर्ण शरीर टायर्ड झालं. आणि म्हणून ती दिवसभर झोपून राहिली. त्यांना अनेकांनी उठवलं, ती उठलीच नाही. मी माझे कार्यक्रम आटपून मी बीडकडे परत जात असताना परवाच्या दिवशीची गोष्ट एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगत आहे की त्या ठिकाणी मी जात असताना त्यांना फोन केला. म्हटलं भंतेजी बोलतात, म्हणता मी भंतेजी. म्हणलं कशात काय नाही. म्हणलं भंते तुम्ही कधी येणार आहात घरी? म्हणे भंतेजी आम्ही आमचे लेकरं तुमची वाट बघत आहेत. मी म्हणलं हे काय तुमच्या दारावर आहे. म्हटलं मी त्यांच्या दारावर मी जात होतो, तुमच्या दारावर आहे म्हटलं. असं म्हटलं की त्या आईने तटकन फोन ठेवून टाकला आणि इतक्या फास्ट मध्ये उठली, पटापटापट झाडून काढली, चटई टाकली, पाय घ्यायला पाठ ठेवला आणि ताबडतोब हात जोडून घराच्या बाहेर उभं टाकली. मी गाडी पार्क करेपर्यंत 1-2 मिनिटात ती बाहेर उभं टाकली आणि इतका आनंदी प्रसन्न चेहरा. आणि मग स्वागत केलं, आतमध्ये गेलो आणि मग त्या सुना ह्याच्या सगळ्या थक्क झाल्या आणि तिनंच मला सांगितलं, भंतेजी म्हणे काय झालं? म्हणे तुम्ही आलात, तुम्ही दारात आलात म्हणलं की माझं जे दुखणं, जे शरीर टायर्ड झालं होतं, सकाळपासून जेवले नव्हते, अंगात माझ्या ताकद नव्हती, ऊर्जा नव्हती, उठा वाटत नव्हतं, पण जसं तुम्ही आलात म्हटलं भंतेजी, एका मिनिटात सगळं जिकडं तिकडं करून हजर हात जोडून, इतकी ताकद, एवढी ऊर्जा, माझं दुखणंच गायब झालं म्हणे. हे काय जे काय अंग सगळं जड पडलं होतं, एकदम टायर्ड होतं, सगळं गायब झालं म्हणे म्हणते. आणि एका मिनिटात झाडपूस सगळं करून गाडी पार्क करून उतरेपर्यंत हजार हात जोडून पाय धुण्यासाठी पाणी पाठ सगळं ठेवून सगळं मोकळं झालं म्हणे अंग सगळं.
पूर्णपणे. कशामुळे, काय कारण? तर पूज्य भंतेजीच्या प्रती म्हणजे पूज्य भिक्खू संघाच्या प्रती जी त्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे, किती जरी शरीर क्षीण झाला असेल, किती जरी शरीर थकला असेल, पण जर आपल्या ज्याचं जे श्रद्धास्थान आपलं आहे त्या श्रद्धास्थानाजवळ आपण गेलो की आपला सारा थकवा दूर होतो. आपोआप आपल्या संपूर्ण शरीरामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. आम्ही अनेक रुग्णाला भेटायला जातो. जेव्हा अनेक नातेवाईक भेटायला जातात ना, तर बसलेला रुग्ण झोपी जातो, मी बिमार आहे दाखवण्यासाठी बसलेला पण झोपलेला असतो. परंतु जेव्हा भंतेजी आशीर्वाद द्यायला जातात तेव्हा तो झोपलेला रुग्ण त्याला उठता जरी नाही आलं पण तो उठण्याचा प्रयत्न करतो, तो हात जोडण्याचा प्रयत्न करतो, तो वंदन करण्याचा प्रयत्न करतो. ही ताकद, ही बल त्याच्यामध्ये काय येते? कारण त्या पूज्य भिक्खू संघाच्या प्रती त्याच्या मनामध्ये जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेमुळे त्याच्या आपोआप हात जोडतात, आपोआप त्याच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, कारण श्रद्धा हे बल आहे. बघा, नेहमी आम्ही तुम्हाला हा जो धम्म शिकवतो का, तुमच्या जीवनामध्ये प्रचंड दुःख आहे, प्रचंड अपघात होतात, प्रचंड संकट येतात. जेव्हा तुम्हाला बुद्ध धम्म संघाचा आधार नसतो तर या दुःखामुळे तुम्ही व्याकुळ होता, या दुःखामुळे तुम्ही बेचैन होता, या दुःखामध्ये तुम्ही एकदम म्हणजे व्याकुळ होऊन त्या दुःखाचं दुःख भोगता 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 तुम्ही परेशान असता, आक्रंदन करता, रडता, ओरडता, दुःख सहन तुम्हाला होत नाही. परंतु जेव्हा तुम्ही धम्म मार्गामध्ये येता, जेव्हा बुद्ध धम्म संघाला तुम्ही अनुसरता, जेव्हा बुद्ध धम्म संघाचं आचरण तुम्ही करता, तेव्हाही दुःख आहे, तेव्हाही दैन्य आहे, तेव्हाही संकट आहे, तेव्हाही आपत्ती आहे, परंतु त्यावेळी मात्र ते दुःख सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये, ते दुःख सहन करण्याची ऊर्जा तुमच्यामध्ये येते, बिलकुल येते. आमच्या बरेच हिंगोलीचं महिला मंडळ आहे. एक आमची गयाबाई मोरे नावाची आमची हिंगोलीची उपासिका आहे, सावरकर नगरमध्ये राहते. 3 वर्षापूर्वी त्या आईला फुफ्फुसाचा कॅन्सर झाला आणि डॉक्टरांना सांगितलं की फार महिने 3 महिने ही आई जगू शकेल, हिला खाऊ पिऊ घाला. ती बिचारी उपासिका एवढी श्रद्धावान आहे की गेल्या 30-35 वर्षापासून सगळ्या भिक्खू संघाची ती सेवा करते, दान देते, विहारात जाते आणि ध्यान करते. आणि आता कोरोनाच्या काळापासून प्रचंड सकाळी उठल्यापासून प्रवचन ऐकते. आणि जेव्हा तिला हे कळालं, तिने भय मनातलं काढून टाकलं, सगळं काढून टाकलं. सातत्याने ती आजारी असताना सुद्धा अनेक भिक्षूंना चीवरदान केलं, आम्हाला केलं, दान दिलं, ध्यान करते, दिवसभर युट्यूबवर भंतेचे प्रवचन ऐकत बसते, सकाळ संध्याकाळ वंदना करते, ध्यान करते. तिची इतकी जाड होती ती आणि त्या ठिकाणी या रोगामध्ये इतकी खंगून गेली की पूर्ण अशी एकदम अशी पूर्णपणे वाळूवर गेली, टोटल म्हणजे 25% पण ती उपासिका राहिली नाही. तेव्हा अनेक लोक भेटायला जातात, आम्ही भेटायला जातो, आमचे भंते भेटायला जातात, त्यांना समजावून सांगा वाटतं काही टेन्शन घेऊ नका, आता जे आहे ते आहे, असं असं काय नाही म्हणते, म्हणजे काय टेन्शन म्हणते, जीवन अनित्य आहे, क्षणभंगूर आहे, आपण संपूर्ण आयुष्य जगलो, एक दिवस मरायचं आहे. भगवंतांनी सांगितलं, तुम्हीच सांगता म्हणते दुःख आहे सत, आमचे सगळे प्रवचन त्या आईने पाठ करून टाकले. बघा तुम्ही या ठिकाणी प्रवचन दिलं, तुम्ही त्या ठिकाणी ते प्रवचन दिलं, सगळे प्रवचन पाठ केले आणि त्या म्हणजे सगळं झालं, आपलं पुण्यकर्म केलं, भगवंताचं नामस्मरण करायचं. आत्ताही जरी मरण आलं भंतेजी तर मी मरणाला तयार आहे म्हणते. या पद्धतीने त्या उपासिकाने आपली मानसिकता बनवली. 3 महिन्याची त्या ठिकाणी मोहलत दिली डॉक्टरनं, 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त उपासिका मरेल. उपासकांनो 3 वर्ष झाले त्या उपासिकाला, आणखी ती जिवंत आहे, आणखी पण जिवंत आहे, आणखी पण जिवंत आहे. का? तर तिच्या मनामध्ये जे दुःख तर आहे, रोग तर आहे सोबत, पण त्या रोगाच्या ज्या वेदना आहेत ना, त्या वेदना सहन करण्याची क्षमता ही भगवंताच्या वाणीतून तिला मिळाली. दुःख आहे पण दुःख पचवण्याची क्षमता, त्या दुःखाला, त्या संकटाला, त्या आपत्तीला सामोरे जाण्याचं जे बल आहे, जी ताकद आहे, ती या श्रद्धेतून तिला मिळाली. या बुद्ध धर्म संघाच्या प्रती जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धेमधून त्या दुःखाला सामोरे जाण्याचं बल तिला मिळालं आणि त्या बलाच्या आधारावर त्या दुःखाला सोबत घेऊन ती जगते आहे. ही अवस्था आहे. आणि म्हणून अनेक प्रकारे दुःख तुमच्या जीवनामध्ये येतील, पण जेव्हा तुमच्याकडे धर्म नसेल तर त्या दुःखामध्ये तुम्ही दुःख भोगता भोगता व्याकुल व्हाल आणि दुःखात तुमचा अंत होईल. पण जेव्हा धर्म तुमच्या सोबत असेल, बुद्ध तुमच्या सोबत असेल, बुद्धांचा विचार तुमच्या सोबत असेल, तर तुम्ही त्या दुःखाचं दुःख भोगणार नाही, तर त्या दुःखाला तुम्ही साक्षी भावानं पाहाल, त्या दुःखाला भोगणार नाही, द्रष्टा भावानं तुम्ही पाहाल. आणि ते बोध तुमच्यात निर्माण होईल की निर्माण होणारी प्रत्येक संस्कार, प्रत्येक गोष्ट ही संपणारी आहे, हे शरीर क्षणभंगूर आहे, हे क्षीण होणार आहे, एक दिवस याचा अस्त होणार आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये येईल. आणि ही भावना मनामध्ये ठेवून तुम्ही त्या ठिकाणी त्याला सामोरं तुम्ही जाल. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, जशी जशी श्रद्धा माणसाची दृढ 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 होत जाते, तेव्हा श्रद्धा केवळ श्रद्धा नाही राहत, तर श्रद्धा हे त्या ठिकाणी इंद्रिय बनते. इंद्रिय असलेली श्रद्धा पुढे चालून त्या ठिकाणी बल बनत असते. श्रद्धा जशी जशी अधिक अधिक पुढे जाते, तर बुद्ध म्हणतात श्रद्धा हे धन सुद्धा बनत असते. सर्वोच्च या जगातलं धन कोणतं असेल तर श्रद्धेचं धन हे सर्वोच्च आहे. श्रद्धेचं धन सर्वोच्च आहे. ज्याच्याकडे श्रद्धेचं धन आहे तो सगळ्यात श्रीमंत आहे. आणि त्याच्याकडे किती पैसा, धन दौलत आहे, पण त्याच्याकडे श्रद्धा नाही, तो भिकारी आहे.
तो खऱ्या अर्थाने दारिद्र्य आहे, तो खऱ्या अर्थाने गरीब आहे. पण ज्याच्याकडे श्रद्धा आहे ना, तो खरा धनवान माणूस आहे, तो खरा श्रीमंत माणूस आहे, ज्याच्याकडे बुद्ध धर्म संघाच्या प्रती मनामध्ये श्रद्धा आहे. म्हणून भंतेजी मगाशी दानाबद्दल बोलताना सांगितलं, एखाद्या उपासकाने लाखो रुपये दान दिले आणि एखाद्या व्यक्तीने 10 रुपये दान दिले. त्याने एका गोदीची गोष्ट सांगितली, एका भिकाऱ्याकडे एकच शाल होती, एकच चादर होती. ती दिवसा माणूस घालून यायचा, रात्रीला बाई घालून यायची. एकच चादर आणि एकच असलेली चादर सुद्धा त्याने दान दिली. सगळ्या श्रीमंत माणूस आहे तो, सगळ्या श्रीमंत व्यक्ती आहे ती, कारण त्या व्यक्तीकडे श्रद्धेचं धन आहे. पण तुम्ही पैसे किती देता महत्व नाही, अन्न वस्त्र औषध किती देता महत्व नाही, तुमच्यामध्ये श्रद्धा किती आहे याच्यावर तुमची श्रीमंती आहे. सामान्य उपासकाने श्रद्धेने 1 रुपया जरी दान दिला तो लाखाच्या बरोबरीने आहे. आणि त्याच्याकडे श्रद्धा नाही, त्याने करोडो रुपये जरी दिले तरी ते त्याचं काहीही मूल्य नाही आहे. म्हणून श्रद्धा हे धन आहे आणि ज्याच्याकडे श्रद्धा धन आहे त्याच्यासाठी बाकी कोणतंच धन महत्वाचं नाही आहे, कोणतंच धन महत्वाचं नाही आहे. ज्याच्याकडे श्रद्धा धन आहे ना, त्याच्या पैसा, धन, दौलत हे जी बाकीच्या गोष्टी आहेत ना, सोनं नाणं हे ते, ज्याच्याकडे श्रद्धा आहे ना खऱ्या अर्थाने, त्याला या बाकीच्या कोणत्याच गोष्टी महत्वाच्या नाहीत. अनाथ पिंडकाचा आपण पाहिलं, आता विशाखाचा आपण ऐकलं. अनाथ पिंडकाने आयुष्यभर लोकांना त्या ठिकाणी भोजनदान दिलं. सोनं आथून भगवंताला त्या ठिकाणी जेतवन दान दिलं, कारण त्याच्याकडे त्या सोन्याच्या धनाला महत्व नव्हतं. भगवंतावर त्याची जी श्रद्धा होती त्याला त्याने आपलं सर्वोच्च धन समजलं होतं. विशाखाने जीवनभर त्या भिक्खू संघाची सेवा केली, विहार बांधून दिला. 2000 लोक सातत्याने रोज त्याच्याकडे जेवायचे. संपूर्ण संपत्ती शेवटपर्यंत त्याने दान दिली. त्याच्यासाठी ती संपत्ती, ते पद, त्या गोष्टी महत्वाच्या नव्हत्या. त्याच्यासाठी सगळ्यात सर्वोच्च धन कोणतं होतं तर श्रद्धेचं धन होतं. पण श्रद्धा हे धन आहे आणि त्याच्याकडे श्रद्धेचं धन आहे, तो श्रीमंत आहे, तो श्रीमंत आहे. आणि मग श्रीमंत तुम्हाला बनायचं असेल तर श्रद्धेचं धन तुम्ही कमावलं पाहिजे, तुम्ही श्रद्धावान बनलं पाहिजे. ज्या व्यक्तीकडे श्रद्धा आहे त्या व्यक्तीकडे खऱ्या